छत्रपती संभाजीनगर येथे क्रूरकर्मा औरंगजेबाची जी समाधी आहे, थडगं आहे, ती थडगं हटवण्याच्या मागणीसाठी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. आपली मागणी एकच आहे की सरकारने या थडग्याचं सन्मान न करता थडगं हटवलं पाहिजे, अन्यथा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल कारसेवा करून हे थडगं हटवेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत एक घोषणा केलेली आहे. त्यांनी जाहीर केलं की आपण औरंगजेबाच्या थडग्याचं कोणत्याही परिस्थितीमध्ये महिमामंडन करणार नाही, त्याचं उदात्तीकरण करणार नाही, उदात्तीकरण कोणी करू नये असं त्यांनी आवाहनही केलं. आणि समजा असं कोणी प्रयत्न केला तर तो प्रयत्न हाणून पाडला जाईल असं त्यांनी जाहीर केलं. आमच्या सरकारला विनंती अशी आहे की महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन जे सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये सरकारने ठराव करावा आणि हे थडगं हटवण्याचा निर्णय करावा. त्यांचं दुसरं म्हणणं असं आहे की केंद्र सरकार या थडग्याला संरक्षण करतंय, पुरातत्व खातं केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा त्याचं संरक्षण करतो, परंतु त्याचं संरक्षण करणे याचा अर्थ उदात्तीकरण करणे आहे. आपण पाहतो की इथे थडग्याच्या एकंदर रोजच्या कामासाठी लाखो रुपये खर्च केले जातात, म्हणजे जनतेच्या पैशातून त्या थडग्याची काळजी घेण्याचं काम सुरू आहे, हे कदापि आपल्याला मान्य नाही. त्यामुळे सरकारने त्या थडगा हटवण्यासंदर्भात जी काही कारवाई करण्यासंदर्भात आहे, कायदेशीर जे मार्ग आहेत ते अवलंबावेत आणि थडगा हटवलं पाहिजे. आपल्या प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचं जे थडगा होतं ते थडगं फडणवीस सरकारने हटवलं आणि त्या ठिकाणी जे बाकीच्या गोष्टी ज्या व्हायच्या त्या सगळ्या गोष्टी बंद झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं औरंगाबादमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं थडगं जे आहे त्या थडग्याचं उदात्तीकरण न करता, त्याची डागडुजी न करता, त्याचं रोजचं देखभाल न करता, त्याची अवस्था ज्या पद्धतीनं बेवारस करता येईल, समजा बेवारस झालं तर आपोआप ते थडगंसुद्धा नाहीसं होऊन जाईल. परंतु विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल जो ठरवते, जे सांगते ते आत्ता पण पूर्ण करत आलं आहे. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये जो बाबरी ढाचा हटवला गेला त्याच पद्धतीनं आम्ही कारसेवा करून औरंगजेबाचा थडगा हटवण्याचा निर्धार केलेला आहे, तो संकल्प केला आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांचं तिथीप्रमाणे जयंती आहे. या जयंतीच्या दिवशी विश्व हिंदू परिषदेने बजरंग दलाने संकल्प केलेला आहे, प्रतिज्ञा केलेला आहे की सरकारने थडगं हटवावं, अन्यथा कारसेवा करून बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद ते थडगं हटवल्याशिवाय राहणार नाही, कारसेवा करणार आहे. वेळप्रसंगी आम्ही निर्धार केलेला आहे की चलो छत्रपती संभाजीनगर आणि थडगा हटवा, थडगा हटवल्याशिवाय स्वच्छ बसायचं नाही, असा आपला संकल्प आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.